जिल्हा परिषदेच्या वतीने हुतात्मा स्मृती मंदिरात सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी विविध गाण्यांवर ठेका धरला. सर्व ऑफिस स्टाफने एकत्र येत एकमेकांची मैत्री दृढ केली आहे.
सोलापूर येथील हुतात्मा स्मृती मंदिरात आज जिल्हा परिषद अधिकारी व कर्मचारी यांचे सांस्कृतिक कार्यक्रमास जोरदार प्रारंभ झाला. लोकगीतांच्या ठेक्यावर कर्मचारी थिरकल्याचे पाहायला मिळाले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनीही झिंगाट या गाण्यावर डान्स करत सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. शनिवारी हुतात्मा स्मृती मंदिरात या सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी ग्रामीण विकास यंत्रणा विभागाचे प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशाधीन शेळकंदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले, शिक्षणाधिकारी कादर शेख, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, गटविकास अधिकारी सुशांत संसारे यांच्यासह अधिकारी व कर्मचारी वर्ग उपस्थित आहेत. स्वागत सचिव विवेक लिंगराज यांनी केले. कनिष्ठ प्रशासन अधिकारी अनिल जगताप, सहसचिव संजय सावंत यांनी आभार मानले. रोज कार्यालयातील कामात व्यस्त असलेले जिल्हा परिषदेचे विभाग प्रमुख आणि कर्मचाऱ्यांनी जोरदार ठेका धरत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी यांनी सारा जमाना या गाण्यावर तरुणाला लाजवेल अशा प्रकारे डान्स करत रंगत आणली. जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले, प्रकल्प संचालक अमोल जाधव, प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे, शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी मित्रवणव्यामध्ये एकत्रित गाण्यावर नाच करत विवेक लिंगराज आणि अविनाश गोडसे यांना एकत्रित आणत नृत्याविष्कार घडवून आणला. सभागृहाने टाळ्यांचा गजर करत प्रतिसाद दिला. दोन लावण्यांच्या कार्यक्रमांनी सभागृह डोक्यावर घेतले. जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव यांनी हम लोगों को समझ सको तो हे बहारदार देशभक्तीपर गीत सादर करून सांस्कृतिक कार्यक्रमात जान आणली. बोलो भारत माता की जय, वंदे मातरमच्या गजरात उपस्थितांनी दाद दिली. यारी है ईमान मेरा यार मेरी जिंदगी या गाण्यावर गटविकास अधिकारी सुशांत संसारे यांनी गायनाने सर्वांना मंत्रमुग्ध केले. दुपारी 3 वाजेपर्यंत 5 तालुके आणि मुख्यालयातील कर्मचारी अधिकारी यांनी सादरीकरण केले. खचाखच भरलेल्या हुतात्मा सभागृहात जिल्हा परिषद कर्मचारी अधिकारी यांचा जल्लोष शनिवारी दिवसभर चालू होता.